JAL JIVAN मिशनचे तीन तेरा एकही काम नाही झाले पूर्ण, सर्वच काम आहेत अपूर्ण. आमदार डॉक्टर Sanjay Raimulkar ॲक्शन मोडवर. पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांच्याशी मंगळवारी बैठक. JAL JIVAN मिशन अंतर्गत होणार चर्चा, आमदार डॉक्टर Sanjay Raimulkar यांची माहिती. केंद्रीय शासनाची महत्वाकांक्षी असलेली हर घर नल से जल ही योजना महाराष्ट्रात JAL JIVAN मिशन म्हणून ओळखली जाते. मात्र मोठा गाजावाजा असलेल्या या योजनेचा बोजवारा मेहकर तालुक्यात उडाला असल्याचं चित्र आहे. त्यामुळे तालुक्यातील ग्रामीण भागात पुन्हा पाणी टंचाईच्या समस्या निर्माण झाल्या. 2022मध्ये सुरू झालेल्या JAL JIVAN मिशनच्या कामानंतर तालुका टँकरमुक्त होईल अशी आशा फोल ठरत आहे. JAL JIVAN मिशनच्या माध्यमातून बुलढाणा जिल्ह्यातील JAL JIVAN मिशनचे तीन तेरा वाजल्याचं चित्र एकंदरीत आहे. यामध्ये नेहमी चर्चेत असणारा मतदारसंघ मेहकर तालुक्यात चालू असलेले JAL JIVAN मिशनचे काम आजपर्यंत एकही पूर्ण न झाल्याची धक्कादायक माहिती आहे. जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा विभाग मेहकर अंतर्गत एकूण 92 JAL JIVAN मिशन योजनेच्या ग्रामीण भागातील खेड्यागावांमध्ये टाकण्यात आले. मात्र यापैकी एकही योजना आजपर्यंत पूर्ण न झाल्यामुळे नागरिकांमध्ये नाराजीचा सूर दिसून येत आहे. याबाबत आणखी काय म्हणले आमदार Sanjay Raimulkar, पहा.
JAL JIVAN मिशन अंतर्गत एकही काम पूर्ण नाही झालं. काही कामं बंद आहेत तर काही कामं असं सांगण्यात येतं की निधी नाही वरतून किंवा मग ठेकेदाराची हलगर्जीपणा आहे. हे पूर्ण जिल्ह्याचं म्हणा किंवा तालुक्याचं म्हणा.
नाही, एकीकडे जिल्ह्याच्या ज्या काही टेंडर प्रोसेस झाल्या, काही उशिरा झाल्या आणि उशिरा त्यांना टेंडर झाल्यानंतर वर्क ऑर्डर दिल्यानंतर तिथले जे परिस्थिती पाहिल्यानंतर मग आता शेतकऱ्यांनी शेतात पाईपलाईन टाकू दिली नाही, विहिरीच्याही बऱ्याच ठिकाणच्या अडचणी आल्या आणि त्याच्यामुळं त्या संदर्भातली बैठक मंगळवारी माननीय गुलाबराव पाटील साहेबांनी ज्या मतदारसंघातल्या आपल्या मतदारसंघात जिल्ह्यातही हा विषय आहे, परंतु त्या संदर्भातल्या ज्या ज्या याच्यामध्ये ठेकेदारांनी हलगर्जी केली असेल किंवा वर्क ऑर्डर होऊन काम उशिरा चालू केलं असेल त्यांच्यावरती सुद्धा मी कारवाईची मागणी करणार आहे. त्यांना तशा पद्धतीनं जर वेळीच काम केलं नाही, त्यांच्याकडनं जर काही चुकी झाली असेल याच्यामध्ये अधिकाऱ्यांनी जर याच्यामध्ये त्यांना बाजू थोडंसं पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला त्या अधिकाऱ्यावरती सुद्धा मी म्हणजे कारवाईची मागणी करणार आहे. आम्ही जनतेशी बांधील असल्यामुळे जनतेला प्यायचं स्वच्छ पिण्याचं पाणी मिळालं पाहिजे हा हेतू त्यामागचा होता आणि मानसी 55 लिटर आणि भविष्यातली 30 वर्षाची लोकसंख्या गृहीत धरून त्या स्टँडर्डनं त्या ठिकाणी या योजना झालेल्या आहे. म्हणून या योजना कार्यान्वित करण्याच्या दृष्टीनं मंगळवारी त्या संदर्भातली बैठक मी माननीय नामदार गुलाबराव पाटील साहेब यांच्या दालनात लावलेली आहे. ज्या ज्या अडचणी असतील त्याही आपण त्या दिवशी त्याच्यातून थोडा मार्ग काढण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि चुकीचं कुठलाही ठेकेदाराची कितीही जवळचा असला विकास कामामध्ये कामं करण्यामध्ये त्याची गय केली जाणार नाही, हाही शब्द मी आजच्या या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं आपल्यासमोर या ठिकाणी विषय करतो.